मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त तालुक्याच्या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकारांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. यावेळी खटाव तालुक्यातील सर्व आजी माजी मान्यवर लोकांची तसेच तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी आजी माजी मान्यवरांनी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांनी कशा पद्धतीने आजच्या युगात काम केलं पाहिजे या चांगल्या विचारावर मनोगते व्यक्त केली. पत्रकारांनी चिंतन केले पाहिजे, मी माझ्या माध्यमातून किती घटकांना न्याय देऊ शकतो, हीच तुमची पत्रकारिता खऱ्या अर्थाने उभी राहणार आहे. समाजातील सगळे दोष दुरुस्त करण्याची जबाबदारी पत्रकारांची आहे. यावेळी विठ्ठल स्वामी महाराज म्हणाले, जशी लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केली आहे तशीच लाडकी पत्रकार योजना सरकारने सुरू केली पाहिजे, कारण पत्रकारांना खाजगी आयुष्य आहे. दहापैकी एखादा पत्रकार चुकू शकतो, त्याचा अर्थ असा नाही की नव्याण्णव टक्के पत्रकार खराब आहेत. त्यामुळे सरकारने आजच्या पत्रकार दिनाचे औचित्य साधून लाडकी पत्रकार योजना, पत्रकारांना घर, मानधन, पेन्शन योजना सुरू करण्यात याव्या अशी मागणी जयराम स्वामी महाराज यांनी चांगलीच लावून धरली होती. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आणि मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली.
म्हणतात ना, pen is greater than sword, त्या या उक्तीला तुम्ही आणखी द्विगुणित किंवा महत्त्वपूर्ण किंवा त्याची महत्त्वपूर्णता अधोरेखित केलेली आहे. अ, मी बघतोय आमच्या पोलीस दलाच्या कामामध्ये जे काही आमचे अ, छोट्या मोठ्या चुका होतात ते देखील तुम्ही त्याला ज्याप्रमाणे आई एका अ, मुलाच्या चुका माफ असतात किंवा पाठीशी घालते किरकोळ चुकाला, तर त्या चुका तुम्ही आम्हाला रोजच्या दैनंदिन कामात माफ करता, परंतु जे काही सकारात्मक काम आहे ते तुम्ही जनतेपुढे आणता आणि त्यामुळे आमच्या पोलीस दलाची प्रतिमा देखील अ, लोकांमध्ये चांगली होते किंवा आमचा देखील लौकिक वाढतो. त्यामुळे मी तुमचा खूप शतशः आभारी आहे, वैयक्तिक देखील आणि आमच्या सातारा पोलीस दलातर्फे देखील मी या ठिकाणी तुमचे आभार आणि ऋण व्यक्त करतो. आणि मी माझ्या वाणीला विराम देऊन मला माझ्या अ, तुम्ही जसं कर्तव्याला कर्तव्य पराक्रम आहात किंवा कर्तव्य निष्ठा निष्ठता तुमच्याकडे आहे किंवा कर्तव्य ड्युटी फर्स्ट म्हणतात, त्याप्रमाणे मला देखील माझा ड्युटी फर्स्ट म्हणून अ, गेल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून मी आपली रजा घेतो, थांबतो. जय हिंद. तुमचे आणि आमचे जे काही ऋणानुबंध आहेत ते कायम राहावेत आणि माझ्या अधिकारी प- अ, अधिकारी झाल्यापासून आज तागायच्या ज्या काही वाटचालीमध्ये मला जे काही यश किंवा माझे काही ज्या जमेची बाजू आहेत त्यात पत्रकार बांधवांचं खूप मोठं अ, श्रेय आहे किंवा खूप खूप मोठं मोलाचं सहकार्य अ, लाभलेलं आहे. त्यामुळे जे या ठिकाणी नाहीत परंतु ज्यांचा अ, मला आतापर्यंत ज्यांचा काही अ, एक सहकार्य लाभलेलं आहे, अनमोल सहकार्य, त्यांचे देखील मी या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद.
संकल्प करा, चिंतन करा प्रत्येकानं, मी माझ्या माध्यमातून किती समाजातल्या कुठल्या घटकाला न्याय देऊ शकतोय, ही तुमची पत्रकारिता यामध्ये गेली तर निश्चितपणानं हे राष्ट्र खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने उभं राहणार आहे, असा एक यामध्ये मला विश्वास आहे. मी ज्यादा काय यामध्ये म्हणजे थोडंसं विषयांतर म्हणजे जरी झालं असलं तर एक छोटीशी गोष्ट सांगतो की एका चित्रकाराने एक मोठं सुंदर एक घोड्याचं चित्र काढलेलं होतं, खूप सुंदर घोडा होता आणि ते चौकात लावलेलं होतं आणि तिथे एक बोर्ड लिहिला होता बाजूला, या घोड्यामध्ये काही दोष असतील, या घोड्यामध्ये काय दोष असतील ते बाजूला त्यांनी फळा ठेवला होता, त्या फळ्यावरती लिहावेत आणि त्याच्या पुढे त्याचा मोबाईल नंबर लिहावा. आता त्यावेळेस मोबाईल नंबर नव्हता, पण सांगितलं मोबाईल नंबर लिहावा, नाव ते लिहिलं. एकानं सांगितलं याचे कान उंच आहेत, दुसऱ्यानं सांगितलं याचा शेपूट लांब आहे, एकानं सांगितलं याचे एक पाय आकूड आहे, एकानं सांगितलं त्याचा रंग बरोबर नाही, एकानं असे प्रत्येक असे शंभर दोष काढले गेले त्यामध्ये शंभर लोकांच्या त्याच्यामधून. त्या शंभर लोकांना त्यांनी बोलवलं परत, तुम्ही हे दुरुस्त करा म्हटले, तुम्ही दोष काढलेत का नाही, तुम्हाला अधिकार आहे, ही काय कुठला कलर द्यायचा कलर आहे, कान आहे लांब आहेत आकूड करा, तुम्हाला ती पुसायची व्यवस्था केली, सगळं केलं. हे कोणी दोष दुरुस्त करायला येत नाही. हे दोष दुरुस्त समाजातील दोष दुरुस्त करण्याची जबाबदारी ही तुमच्या सगळ्या पत्रकारांची जबाबदारी आहे. प्रत्येकाला चेक देणे तुमच्या पत्रकारांची जबाबदारी आहे. आणि मी एवढंच सांगेन, काही मी कुणाबद्दल व्यक्तिगत बोलणार नाही, पण काही पत्रकार माझ्या ह्याच्यामध्ये मीडियातले पत्रकार आले, कोणीतरी नावं कोणाची मला घ्यायची नाहीत, पण जरूर तुमचा एखाद्या माणसाबद्दल राग द्वेष असेल, कुठेतरी तुम्ही दुखावला असेल, एखाद्या अधिकाऱ्याकडून तुम्ही दुखावला असेल, तुमचे एका अधिकारी त्यांना समजा त्यांच्या नियमात एखादं काम नसलं बसले म्हणून तुम्ही त्यांच्यासारख्या उकापाकळ्या काढणार असाल, तेही बरोबर होणार नाही. तर तुमची पत्रकारिता कशा पद्धतीने आहे, तर मला एक छोटीशी एक बिरबलाची आणि बादशाची गोष्ट आपल्याला सांगतो आपल्या, त्यामुळे म्हणजे मी आता कीर्तनकार नाही, पण हे हे दृष्टांत सांगतो तुम्हाला.
गोष्ट वेगळी आहे, पण सरकारनं जरा शासन स्तरावर लाडकी जर पत्रकार योजना काढली तर जरा मला बरं होईल असं वाटायला लागलं. कारण का, जर पत्रकाराचा आर्थिक हा जसं पेन आहे, पेनाला शाई लागते, लिखाण जर करायचे कागदाला खर्च आहे. बरं कसं आहे, वरच्या पत्रकारांच्या बाबतीमध्ये गोष्ट वेगळी आहे, जरा देश पातळीवरचे राज्य पातळीवरचे सरकार उठणं बसणं व्यवस्थापन करतं, पण खालच्या तळागाळातील पत्रकाराची अवस्था काय, ज्या वेळेला निमसोडच्या जे वैकुंठवासी माने पत्रकारांच्या मी घरी गेलो, त्यांचं प्रत्यक्ष ज्या वेळेला मी घर पाहिलं त्यावेळेला किती कष्टातून त्यांनी जीवन जगते त्याचं प्रत्यक्ष उदाहरण मला पाहायला मिळालं. मला असं वाटतं की कधी कधी आपण जगाचं काम करता करता आपल्यासाठी आरोग्य योजना चांगल्या असाव्यात. सरकार दरबारी आज प्रत्येकाला मानसिक टेन्शन जसं आहे, प्रत्येकाला त्रास आहे, तसं पत्रकारांचं सुद्धा खाजगी आयुष्य आहे. आणि पत्रकारांना मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, आताच्या काळामध्ये वाचन संस्कृती नष्ट होत चाललेली आहे. आता सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात, पण पत्रकारांच्या बाबतीमध्ये काय, सरकार आतापर्यंत सगळ्या अनेक गोष्टी बघितल्या. सर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पत्रकारांची ताकद काय आहे ही बीडच्या प्रकरणात लक्षात येईल. यदा कदाचित आरोपी कोणी असो कसं पुढची गोष्ट वेगळी आहे, पण पत्रकारांच्या लेखणीमुळे जर महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना आरोपींना फाशी आम्ही देऊ इथपर्यंत सांगण्याची धमक फक्त पत्रकारांनी, मग कुणावर अन्याय होऊ द्या. सर्वसामान्य जर कुटुंबावर अन्याय झाला तर फक्त एकमेव ताकद आहे, मग त्यासाठी कुठल्या पदाची अपेक्षा नाही. कुठलाही पत्रकार म्हणत नाही की मला कधी राज्यसभेवर घ्या, कुठलाच पत्रकार कधी म्हणला नाही की मला लोकसभेचं तिकीट देऊन विधानसभेला उभं करा. आणि कधी कधी समाजाचा घटक हा असा आहे की जसा आता मॅडम काम करते, मॅडमला माहिती आहे किती वर्ण बोदरेशन असतं, कधी पब्लिकचं बोदरेशन असतं, त्यांचंही प्रत्येकाचं आयुष्य आहे. प्रत्येकाला वाटतं की प्रशासकीय अधिकाऱ्याने माझ्या पद्धतीने काम केलं पाहिजे. दहामध्ये एखादा पत्रकार चुकून असू शकतो, पण ह्याचा अर्थ नव्याण्णव टक्के पत्रकार सगळे खराब नाहीत. यासाठी सरकारनं, मी आज मी ओपनली बोलणारा माणूस आहे, मला मागणं फुगणं बोलायची सवय नाही. मी सरकारला विनंती करेन की सरकारनं लाडकी पत्रकार योजना आजच्या शुभमुहूर्तावर म्हणजे चालू करावी, सगळ्या पत्रकारांनी ती तशी छापावी. की वडगावच्या महाराजाचं मत आहे आणि महाराज योजना केली तरी चालते, कारण की कारण की दोन घटक असे आहेत की समाजाच्या प्रती आम्ही ज्यावेळी फिरत असतो त्यावेळेला जर कमीत कमी पेट्रोल टाकायचं जर आपल्याकडे पैसे नसतील तर समाजाच्या हिताचा दोष आणा. बरं, मुख्यमंत्र्यांना पेन्शन आहे हो, आमदार खासदारांना पेन्शन आहे, म्हणजे समाजाचा घटक काम करताना सगळ्या लोकांना पेन्शन आहे. मग जो समाजासाठी रात्रंदिवस कष्ट करतो त्याला सरकारी, मी काय म्हणत नाही लाख लाख रुपये पगार द्या, कमीत कमी पेट्रोल डिझेल पुरतं कमी नुसतं एक ठीक तिकीट दिलेलं असते, पत्रकाराची सीट बुक असते कुठं एस टी मध्ये, पण तिथं पत्रकार कधी बसलेला बघत नाही, कारण त्याला एवढं मोठं याप आहे की पत्रकाराच्या सीटवर न बसता समाजाच्या प्रश्न मिटवत मिटवत तर हाया सीटवर राहत नाही. त्यामुळं एस टीमध्ये जशी सीट आरक्षित केली तसा एखाद्या पत्रकारांसाठी एक आयोग सरकारनं स्थापन करावा, त्या आयोगामध्ये त्यांचं आरोग्य, त्यांची राहण्याची व्यवस्था, कारण की आज समजा खटाव तालुक्यात एक पन्नास पत्रकार आहेत, पन्नास पत्रकारांसह जे अधिकृतरित्या शासनाने काही निकष ठरवावेत आणि त्या पद्धतीने सर्वांना घर आणि मानधन आणि शिवाय त्यांच्या माघारी त्यांना पेन्शन एवढं आजच्या दिनी करावं, एवढं बोलतो रामकृष्ण हरी. आणि त्याचबरोबर एक विशेष सांगायचं राहून गेले की धनुभाऊंची.
मला वाटतंय फार बाहेरचे पण कोणी तुम्हाला बोलवायची आवश्यकता पडणार नाही, एवढी व्याख्याते मंडळी तुमच्याकडे आहेत, एवढी जाणकार आणि अनुभवी मंडळी आहेत की त्यांच्यामधून आपल्या नगरीची असलेली काही समस्या असतील, आजूबाजूच्या सर्व. आणि खरं तर ही नगरी अशी आहे, सगळ्यांनीच सांगितले, हुतात्मांची नगरी तर आहे, आध्यात्मिक नगरी आहे, येरळासारखी आपली आणि बऱ्याच जणांचे नावाचे न्यूज चॅनेल सुद्धा त्या माध्यमातून आहेत. स्वतः धनंजय क्षीरसागर साहेबांचा पण येरळाच्या न्यूज नावाने आहे. तर त्यामुळं ही एक पावन अशी भूमी आहे, पवित्र भूमी आहे, आध्यात्मिक आहे आणि हुतात्मांचा वारसा असलेली भूमी आहे.
मग हे एवढं सगळं असताना सुद्धा एक ऐतिहासिक भूमीमध्ये ही जी काही विचारांची चळवळ आहे ती विचारांची चळवळ कुठं कमी पडली नाही पाहिजे. आणि मग त्या विचाराच्या चळवळी माझं म्हणणं आहे की प्रत्येकच गोष्टी प्रत्येकाला पटतील असं नाही, कमी अधिक प्रमाणामध्ये त्या मगाशी जसं विजयदादांनी फटकेबाजी मारली की मॅडम मी असं असं ऑफिस इकडे आणलं, चांगलं काम केलं, परंतु मी तोही उल्लेख करेन की कामाच्या ओघामध्ये चुका ह्या होणार आहेत, ही साधी गोष्ट आहे. जर माणूस कामच नाही करणार तर चुकांचा प्रश्नच येणार नाही. त्यामुळे कामाच्या ओघात कधीही छोट्या मोठ्या चुका झाल्या, माझं एवढंच म्हणणं आहे की त्या चुका आपल्या समोरासमोर सांगून जर आपल्याला होत असतील, त्या सुटत असतील. जसं गोडसे सरांनी खूप चांगलं एक उदाहरण दिलं, घोड्याचं चित्र काढलं, चुका दाखवा म्हटल्यावर एक शंभर भराची यादी आली, पण त्या दुरुस्त करा म्हटल्यानंतर मात्र हात पुढे आले नाहीत. आणि म्हणूनच त्याची दुरुस्तीचा उपाय सुद्धा इथं असावा. आणि ही सगळी जन जुनी जाणकार मंडळी आहे आपल्या सगळ्यांमधून खरं तर आमच्यासारखी नवीन पिढी किंवा अजूनही पुढची पिढी मला वाटते आदर्श घेत असते. पुढं पत्रकारिता खरं तर म्हटलं की कमी मानधनावरती काम करणारा, मी म्हणेन पोलिसांसारखाच तो पण ट्वेंटी फोर बाय सेव्हन हा काम करणारा घटक असतो, कारण कुठली गोष्ट कुठली न्यूज ते. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानून मी थांबते. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.